आलात तुम्ही? हो, का झाला? असे काऊन बसले तुम्ही?
गेला, सगळा गेला.
अहो, सांगाल का, का झालं?
सगळा गेला. चार दिवसाच्या मुसळधार पाण्यानं सगळा सोयाबीन पाण्याखाली गेला. हातात काहीच राहिला नाही. जे काही पैसे होते ते मागच खत पाण्यात गेले. आता घर कसा चालवू? नवीन नवीन संसार आपला आणि खिशात एक दमडी राहिली नाही.
हे बघा, निसर्ग तर आपल्या हातात नाही व, पण मी आहे तुमच्या सोबत. ऐका ना, तुम्ही दिलेल्या घर कर्जातून मी काही पैसे वाचवून ठेवले आहेत. त्या पैशात आपण गाय घेऊ.